अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कोल्हापुरात थेट मुख्यमंत्र्यांना सवाल, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कोल्हापुरात अतुल दिघे आणि सुवर्णा तळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी कोल्हापूर येथे जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. या कर्मचाऱ्यांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. मुख्यमंत्री साहेब, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का, असा सवाल अंगणवाडी सेविकांनी उपस्थित केला. यावेळी भाजीत भाजी आंबाडी सरकार करतंय लबाडी यासारख्या घोषणा देण्यात आल्या. आशाची मानधनवाढ होताच तितक्याच मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळात ठेवून मानधनवाढ करणे, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी पेन्शन योजना सुरू करणे, सर्व अंगणवाडी सेविकांना उपदान ग्रॅज्युएटी लागू करणे याबाबत कारवाई अद्यापही पूर्ण झालेली नाही, ती कार्यवाही करावी, वेतन लागू करण्यासंबंधीची चर्चा कृती समितीसोबत करावी, अशी विविध मागण्या मोर्चेकऱ्यांनी केल्या. दिघे म्हणाले, जानेवारी ते मार्च असा प्रदीर्घ संप केल्यानंतर 5,000 रुपये मानधनवाढ मिळाली, परंतु उर्वरित मागण्याबाबत लोकसभेची आचारसंहिता लाभल्यानंतर मंत्री आदित्य तटकरे यांनी बैठक बोलावून उरलेल्या मुद्द्याबाबत संघटनाशी चर्चा करणे आवश्यक होते.